नमस्कार शेतकरी बांधवांनो, पीक विम्यासंदर्भात सर्व शेतकरी बांधवांसाठी अतिशय एक आनंदाची बातमी आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये माहिती पाहणार आहे या जिल्ह्यांमध्ये पीक विमा मंजूर झालेला आहे. तर लवकरच या जिल्ह्यात मार्चच्या पूर्वीच सर्व शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये डीबीटीच्या माध्यमातून जे काही राहिलेले शेतकरी आहेत तर अशा सर्व शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये पीक विम्याची रक्कम इथं जमा करण्यात येणार आहे. तर भरपूर शेतकऱ्यांचे कमेंट्स आले की आम्हाला अधिक पीक विम्याची रक्कम मिळालेली नाही. तर तुम्ही कशा प्रकारे चेक करू शकता की घरबसल्या तुम्ही तुमच्या मोबाईलवर चेक करू शकता की तुम्हाला तुमच्या खात्यामध्ये पीक विम्याची रक्कम जमा झाली की नाही. जमा जर झालेली असेल तर ते किती हेक्टरीप्रमाणे जमा झालेली आहे. तर त्यामध्ये सोयाबीन असेल, कापूस असेल, तूर असेल, उडीद असेल, मूंग असेल किंवा गहू असेल, हरभरा असेल, ज्वारी असेल, खरीप आणि रब्बी किंवा वार्षिक जे काही फळ विभागाचा पीक विमा आहे तर त्याबद्दल डिटेलमध्ये माहिती जर पाहिजे असेल तर आपल्या Future Information Tech YouTube चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. तर आता यामध्ये या जिल्ह्यांचा समावेश आहे जे की तुम्हाला भरपाईची रक्कम, त्याचप्रमाणे जे की तुम्हाला नैसर्गिक आपत्तीमुळे जर गारपिटीमुळे, चक्रीवादळामुळे जे की तुम्ही तक्रार नोंदवलेली होती जे की पीक विम्याची, त्यामध्ये खरीप असो किंवा रब्बी असो, तर आता जे की पीक विमा तुम्हाला आता फक्त या जिल्ह्यात मिळणार आहे. तर ज्या शेतकऱ्यांनी 72 तासाच्या तक्रार नोंदवलेली आहे तर महत्त्वाचे काही काही पॉईंट आहेत. ज्या शेतकऱ्यांनी ई पीक पाहणी केलेली आहे आणि तक्रार नोंदवलेली आहे, तर तिसरी गोष्ट म्हणजे तुम्हाला 72 तासाच्या ज्यांनी तक्रार नोंदवलेली होती त्यांनी चेक करून घ्या. चौथं म्हणजे तुमचा जो काही पीक विमा तुम्ही भरलेला आहे ते अप्रूव्हल झाला की नाही ते चेक करून घ्या. पीक विम्याचा फॉर्म जर तुमचा अप्रूव्हल झालेला असेल तरच तुम्हाला पीक विम्याची रक्कम ते तुमच्या खात्यामध्ये डीबीटीच्या माध्यमातून जमा करण्यात येईल. त्यानंतर ज्या शेतकऱ्यांनी तक्रार नोंदवलेली होती तर त्यांची तक्रार रिजेक्ट झाली असेल तर ते चेक करून घ्या. त्यानंतर सहावा जो पॉईंट आहे ते म्हणजे तुम्ही पीक विम्याचा फॉर्म भरलेला आहे तर भरपूर शेतकऱ्यांचे मोबाईल नंबर इथं बंद पडलेले आहेत, बरेच जणांना SMS आलेले नाही. तर अशांचे जे काही फॉर्म आहे ते आता री डॉक्युमेंट्स अपलोडसाठी आलेले आहेत, म्हणजे रीअप्लाय म्हणजे पुन्हा तुम्हाला डॉक्युमेंट्स इथं अपलोड करायला लागणार आहे. त्यामध्ये सातबारा आणि बँकेचं पासबुक, जे की भरपूर शेतकऱ्यांना जे फॉर्म इथं त्रुटीमध्ये आलेले आहेत, तर ज्यांचे फॉर्म त्रुटीमध्ये आलेले आहेत तर अशाने त्रुटी दूर करून घ्यायची आहे. तर त्यामध्ये तुमचा सातबारा किंवा बँकेचं पासबुक किंवा पीक पेरा जे की तुम्हाला अपलोडिंगसाठी आलेले आहेत, बहुतांश जे काही सर्वात जास्ती सातबारा आणि बँकेच्या पासबुकमुळे त्यांचे जे काही फॉर्म आहे ते बऱ्याचशांचे फॉर्म इथं वापस येतात, तर ते तुम्हाला पुन्हा अपलोड करायचे आहे. तर आता जे शेतकरी राहिलेले आहेत तर आता ज्या शेतकऱ्यांनी आता क्रॉप इन्शुरन्सच्या ॲप्लिकेशनच्या माध्यमातून तुम्ही तुमच्या पीक विम्याची पावतीसुद्धा घरबसल्या डाउनलोड करू शकता व तुमचा जो काही फॉर्म आहे इथं रिजेक्ट झाला का ते सुद्धा चेक करू शकता. डॉक्युमेंट्स अपलोडसाठी आला का, तुम्हाला तुमचा पीक विम्याचा फॉर्म अप्रूव्ह झाला का ते सुद्धा चेक करू शकता किंवा पीक विम्याच्या ऑफिशियल पेजवरती जाऊन सुद्धा तुम्ही चेक करू शकता की पीक विमा तुम्हाला मिळणार की नाही, तुमचा स्टेटस पेड आहे की तुमचा क्लेम झाला की नाही ते सुद्धा चेक करू शकता. तर यामध्ये आता नंदुरबार, जे की आपण यामध्ये जिल्हे आता पाहणार आहे. नंदुरबार आहे, नाशिक आहे, पालघर आहे, परभणी आहे, पुणे आहे, रायगड आहे, रत्नागिरी आहे, सांगली आहे, सातारा आहे, सिंधुदुर्ग आहे, सोलापूर आहे, ठाणे आहे, वर्धा आहे, वाशिम आहे आणि यवतमाळ आहे. जे की तुम्हाला यादीप्रमाणे सांगितलेलं आहे. अधिकसुद्धा दुसरे जिल्हे आहेत, त्यामध्ये ते पाहणार आहे. तर आता आपण पाहिलेलं आहे यवतमाळ, वाशिम, वर्धा, ठाणे, सोलापूर, सिंधुदुर्ग, सातारा, सांगली, रत्नागिरी, रायगड, पुणे, परभणी, पालघर, नाशिक आणि नंदुरबार. तर असे जिल्हे आपण पाहिलेले आहेत. तुम्ही कोणत्या जिल्ह्यांमधून बिलॉंग करता व तुम्हाला पीक विम्याची रक्कम जर मिळालेली नसेल तर पीक विम्याच्या ऑफिस पेजवरती जाऊन 1447 तर यांच्याशी कॉन्टॅक्ट करून तुम्हाला बेसिक माहिती विचारण्यात येईल. ती माहिती देऊन तुम्ही पीक विम्याची तक्रार नोंदवू शकता ज्या शेतकऱ्यांना पीक विमा मिळालेला नसेल, किंवा नजदीकच्या तुमच्या जे की पीक विमा सेंटरवरती जाऊन तुम्ही तुमच्या पीक विम्याची पावती, आधार कार्ड, बँकेचं पासबुक, 3 डॉक्युमेंट्स नेऊन किंवा सातबारा ते तुम्हाला 3-4 डॉक्युमेंट्स नेऊन तुम्हाला तिथे द्यायचे आहेत व तुम्हाला तुमची तक्रार नोंदवायची आहे ज्या शेतकऱ्यांना पीक विमा मिळालेला नसेल. 2022चा सुद्धा रब्बीचा पीक विमा जमा झालेला आहे, खरीपचा सुद्धा 2023चा खरीप आणि रब्बीचा दोन्ही जमा झालेला आहे. जर तुम्हाला राहिलेला जो काही पीक विमा आहे ते जर मिळालेला नसेल तर कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. त्यानंतर अहमदनगर आहे, अकोला, अमरावती, बीड, भंडारा, बुलढाणा, चंद्रपूर, छत्रपती संभाजीनगर, धाराशिव, धुळे, गडचिरोली, गोंदिया, हिंगोली, जालना, जळगाव, कोल्हापूर, लातूर, नागपूर, नांदेड. तर अशा जिल्ह्यांचा मध्ये समावेश आहे. तर यामध्ये नांदेड, नागपूर, लातूर, कोल्हापूर, जालना, अहमदनगर, हिंगोली, गोंदिया, गडचिरोली, धुळे, धाराशिव, छत्रपती संभाजीनगर, चंद्रपूर, बुलढाणा, भंडारा, बीड, अमरावती, अकोला आणि अहमदनगर. तर अशा जिल्ह्यांचा यामध्ये समावेश आहे. तर आता यामध्ये खरीप आणि रब्बी आणि अग्रमिक या पिकांचा समावेश आहे. तर तुम्ही कोणत्या जिल्ह्यांमधून व पीक विम्याची रक्कम तुमच्या तुमच्या खात्यामध्ये जमा झाली की नाही कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तर ज्या शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये अधिक पीक विम्याची रक्कम जमा झालेली नसेल तर तुम्ही घरबसल्या चेक करू शकता की तुमचा पीक विमा का रखडलेला आहे, त्यानंतर कोणत्या कारणामुळे तुमचा पीक विमा मिळालेला नाही, तर तुम्हाला काय करायला पाहिजे जेणेकरून पीक विम्याची रक्कम ते तुमच्या खात्यामध्ये जमा होईल. सर्व व्हिडिओज आपल्या Future Information Tech YouTube चॅनलला व्हिडिओ अपलोड केलेले आहे, तर लगेच पहा. Thank you.